कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात मुसळधार पावसानं हाहाकार माजवला आहे. जोरदार पावसामुळे जगबुडी आणि नारंगी नद्या धोक्याच्या पातळीजवळ पोहोचल्या आहेत, ज्यामुळे खेड परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. खेड दापोली हा महत्त्वाचा मार्ग असून खेड शहराजवळील एकविरा नगर भागात पुराचं पाणी साचल्यानं खेड, दापोली आणि मंडणगडकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अनेक एस टी बसेस व लहान गाड्या पाण्यात अडकल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. नदीकाठच्या रहिवाशांना प्रशासनानं सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे आणि अत्यावश्यक कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचं आवाहन केले आहे. खेड दापोली मंडणगड मार्गावर वाहतूक ठप्प असल्यानं प्रवाशांचं मोठं हाल होत आहेत. पावसाचा जोर असाच राहिल्यास परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. तालुका प्रशासन परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे व नागरिकांच्या मदतीसाठी सज्ज आहे.